नमस्कार, हरे कृष्णा. आज आपण अतिशय पौष्टिक असे अळीवाचे लाडू पाहणार आहोत. नेहमीच्या पद्धतीमध्ये आपण अळीव भिजवून घेतो, नंतर त्याचे लाडू बनवतो. असे लाडू तीन ते चार दिवसापेक्षा जास्त दिवस टिकत नाही. पण आज मी ही पद्धत दाखवणार आहे ज्यामध्ये अळीव अजिबात भिजवायची गरज नाही. अगदी झटपट हे लाडू बनवून तयार होतात आणि विशेष म्हणजे महिना ते दीड महिने लाडू आरामात टिकतात. लाडू बनवण्यासाठी इथे मी एक कप अळीव लोखंडी कढईमध्ये घेतले आहे आणि हे मंद गॅसवरती आपल्याला छान खमंग असे इथे भाजून घ्यायचे आहेत. अळीवमध्ये आयर्न भरपूर प्रमाणात असल्या कारणाने याच्या सेवनाने आपल्या रक्तातील हिमोग्लोबिन वाढते. या ठिकाणी आता बरोबर चार ते पाच मिनिट झाले, अळीव थोडेसे तडतडू लागले आहेत आणि एक घरात सुगंधसुद्धा सुटायला लागला आहे, म्हणजे अळीव व्यवस्थित भाजले गेले. याला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊन थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. सेम कढईमध्ये मी आता काही ड्रायफ्रूट्ससुद्धा इथे भाजून घेते. हे ड्रायफ्रूट्स वाप घालणं हे ऑप्शनल आहे. इथे मी पाव कप बदाम आणि पाव कप काजूचे तुकडे घेतले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. ड्रायफ्रूट्स हे छान असे खमंग भाजले गेलेत, यालाही आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर सेम कढईमध्ये इथे मी सुकं खोबरं भाजून घेते. तर इथे मी बरोबर अडीच कप सुकं खोबरं घेतलं आहे. इथे खोबरंही आपल्याला अगदी मंद गॅसवरतीच भाजून घ्यायचं आहे, कारण आपल्याला हलकासा त्याचा रंग बदामी रंग येईपर्यंतच भाजायचा आहे, एकदम करपून द्यायचं नाहीये. आपण अळीव भिजवून घेतो त्यावेळेला ते लाडू बनवताना तिथे आपण ओल्या नारळाचा वापर करतो, त्यामुळे सुद्धा ते लाडू जास्त दिवस टिकत नाहीत. पण इथे आपण आता सुकं खोबरं वापरलं या कारणामुळे हे लाडू अगदी एक ते दीड महिना आरामात टिकतात. इथे आता खोबरंही छान खमंग असं भाजलं गेलं. तुम्ही बघू शकता मी एकदम डार्क रंग नाही केला, हलकासा रंग बदलला आहे. यालाही आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. इकडे ताटात काढलेले अळीव पूर्णपणे गार झाले आहेत, त्याला मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आपल्याला टोटल लाडूसाठी आपल्याला ब-, दोन कप इथे गूळ लागणार आहे, तर त्यातला एक कप गूळ मी आता या अळीवाबरोबर एकदा मिक्सरमध्ये फक्त पल्स मोडमध्ये फिरवून मिक्स करून घेतलंय. इथे ही स्टेप्स तुम्ही नाही केली तरी चालेल, मी फक्त इथे गूळ व्यवस्थित मिक्स व्हावा म्हणून ही स्टेप केलेली आहे. त्यानंतर मी यातलं जे आपलं सुकं खोबरं भाजून घेतलं होतं तेही थंड झालं आहे, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. सुकं खोबरं मी सर्व न मिक्सरच्या भांड्यात थोडं बाजूला ठेवलं आहे. यामध्ये उरलेला एक कप गूळ आहे तो घालून घेते आणि त्यालाही मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगलं असं फिरवून घेतलं आहे. त्याला आता ह्या अळीवाबरोबरच आपण इथे मिक्स करून घेऊया. त्यानंतर हे ड्रायफ्रूट्स आहेत, हेही मी थोडेसे कुटून घेण्याऐवजी मिक्सरमधनं थोडेसे जाडसर असे वाटून घेते. तेही आपण ह्या लाडूच्याच मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचेत. आणि जे सुकं खोबरं थोडं मी बाजूला ठेवलं होतं भाजलेलं तेही यामध्ये घालून घेते. याच्यामुळे थोडं लाडूला छान असं टेक्स्चर येईल, त्यासाठी मी केलं होतं. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मिक्सरमध्ये सर्व खोबरंसुद्धा इथे फिरवून घेऊ शकता. आता लगेचच याचे आपण लाडू वळायला घेऊया. तर त्यासाठी इथे मी पाव कप तूप घेतला आहे. या तुपाला हलकंसं इथे मी गरम करून घेतलं आहे, म्हणजे अगदी कोमट असं करून घेतलेलं आहे, एकदम कडकडीत गरम नाही करायचं आहे.
ते यामध्ये घालायचं. तर एकाच वेळी सर्व तूप न घालता मी थोडं थोडं चमच्याने असं तूप घालते, म्हणजे आपल्याला कितपत तूप लागेल याचा एक अंदाज येईल. अळीवमध्ये बी कॉम्प्लेक्स आणि व्हिटॅमिन ई जास्त प्रमाणात असल्याकारणाने केसांच्या समस्यांमध्ये अळीव अतिशय लाभदायी ठरतात. त्वचा चमकदार होते, कॅल्शियम मुबलक प्रमाणात असल्याकारणाने कंबरदुखीसुद्धा थांबते. अळीवमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आहेत, त्यामुळे कोलेस्ट्रॉलसुद्धा कमी होते. बाळंतीण बाईला सुद्धा अळीवाचे लाडू किंवा खीर बनवून खायला देतात, त्यामुळे तिच्या शरीरातली झीजही भरून येते आणि त्याचबरोबर दूधही वाढते. इथे लाडूचं मिश्रण सुद्धा आता परफेक्ट असं तयार आहे. छोटासा गोळा आहे बघा, बोर करून पाहिलाय, परफेक्ट असा लाडू वळला जातोय. आणि या ठिकाणी आपण पाव कप तूप घेतलेलं, त्यापैकी साधारणतः एक मोठा चमचा तूप बाजूला राहिलेला आहे, बाकी सगळं तूप मला या लाडूसाठी लागलंय. आता याचे एक एक लाडू वळायला घेऊया. लाडू वळताना शक्यतो मध्यम आकाराचेच वळा, कारण आपल्याला दिवसाला एकच लाडू खायचा आहे. अळीव उष्ण असतो, त्याच्यामुळे एकपेक्षा जास्त लाडू शक्यतो खाऊ नये. हे पहा, अगदी परफेक्ट असा लाडू बनला आहे, अजिबात फुटत नाहीये. आणि अशाच पद्धतीत मी ते सर्व लाडू इथे वळून घेतलेत. आपण घेतलेल्या प्रमाणात साधारणतः मध्यम आकाराचे वीस ते एकवीस लाडू बनवून तयार होतात. तर तुम्ही अशा थोड्या वेगळ्या पद्धतीचे अतिशय पौष्टिक आणि त्याचबरोबर टिकाऊ असे अळीवाचे लाडू नक्की बनवून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये सुद्धा जरूर कळवा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, सात्विक खा. धन्यवाद. हरे कृष्णा.